महाविकास आघाडीमध्ये मनसे नको असा काँग्रेसनं आक्षेप घेतलेला आहे. आपल्याबरोबर या ठिकाणी मनसेचे प्रवक्ते गजानन काळे आहेत. सर, काय म्हणाल, निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, मात्र बिहारची निवडणूक पाहता मनसेला महाविकास आघाडीमध्ये येण्यास काँग्रेसने विरोध केला आहे.
नाही, मला वाटतंय जो काही मोर्चा झाला तो मतदार याद्या स्वच्छ करणं आणि निवडणुका ह्या शुद्धीकरण करून ह्या मतदार याद्यांच्या जोरावर निवडणुका लढवल्या जाव्यात यासाठी सर्व महाराष्ट्रातले सर्व राजकीय पक्ष होते, मोठ्या प्रमाणात विरोधी पक्ष होता. मुळात आमंत्रणच भारतीय जनता पक्ष आणि शिंदे सेनेलाही होतं. त्यामुळे आम्ही मोर्चासाठी एकत्र आलो किंवा आम्ही मतदार यादीतले दोष दूर करा म्हणून एकत्र आलो याचा अर्थ आम्ही काँग्रेससोबत गेलोय किंवा काँग्रेससोबत जाणार आहोत किंवा काँग्रेसने आम्हाला आमंत्रण दिलंय किंवा आम्ही काँग्रेसला आमंत्रण दिलं असं होतच नाहीये. पण मला वाटतं हा प्रश्नच नाहीये की आम्ही महाविकास आघाडीचा घटक आहोत की नाही आहोत. कुणाबरोबर युती करावी, कुणाबरोबर युतीबरोबर जावं हा निर्णय सर्वस्वी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा आहे आणि राजसाहेब ठाकरे जो निर्णय घेतील तो मला वाटतं महाराष्ट्र सैनिक म्हणून आम्हाला आहे. मला तर पुढे जाऊन सांगायचं काय काँग्रेसने आमच्यासोबत यावं की नाही यावं हे काय निर्णय महाराष्ट्र काँग्रेस घेतं? भाई जगताप किंवा महाराष्ट्राचे काँग्रेसचे सन्माननीय प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना तरी तो अधिकार आहे का? हे सगळे निर्णय दिल्लीवरून होत असतात. तर मला वाटतं ही सुद्धा बडबड आता काँग्रेसच्या नेत्यांनी थांबवली पाहिजे की आम्ही मनसेसोबत जाणार आहोत की नाही जाणार आहोत, मनसे आमच्याबरोबर येणार आहेत की नाही. हा निर्णय घेण्याचा कुठलाही अधिकार भाई जगताप आणि हर्षवर्धन सपकाळांना नाही. त्यामुळे काँग्रेसने विषयांतर न करता मतदार यादी आणि मतदार यादीतल्या घोळांवरतीच ज्या पद्धतीने मनसे आणि सगळेच पक्ष काम करतायत त्याच्यावरच बोललं तर ते जास्त संयुक्तिक आणि बरं दिसेल.
बिहारच्या निवडणुकीमुळे काँग्रेसची थोडी कुचंबना होते या सगळ्या ह्याच्यात.
नाही, मला असं काही वाटत नाही की विषयच नाही येतो कुणाबरोबर जाण्याचा किंवा न जाण्याचा. अजूनही आम्ही मतदार यादीवरती काम करणं आणि आमचं तर उलट म्हणणं आहे की जोपर्यंत मतदार यादी सदोष होत नाही तोपर्यंत निवडणुका पुढे ढकला. त्यामुळे अशा काही जागेवरती निवडणुका आहेत किंवा महानगरपालिकांच्या निवडणुकांची आचारसंहिता लागली आणि त्यामुळे आम्हाला घाई आहे किंवा काँग्रेसकडे आम्ही प्रस्ताव पाठवलाय अशी कुठलीच गोष्ट सध्याच्या घडीला अस्तित्वात नसल्यामुळे बिहारच्या निवडणुका काय, त्याचा काय परिणाम होतोय याच्या संदर्भातली चर्चा जी आहे ती अत्यंत निष्फळ आहे.
निवडणूक आयोगाचे नवीन नवीन प्रताप समोर येत आहे. आता थेट मतदार नवी मुंबईतला पत्ता मुंबई महानगरपालिका.
हो हो नाही, रोज खरं म्हणजे तर काय माहिती आहे, मला वाटतं निवडणूक आयोगाला हम नहीं सुधरेंगे आणि पहिले पाडे 55 ह्या पद्धतीचा निवडणूक आयोगाचा प्रकार सुरू आहे. सुलभ शौचालय झालं, आयुक्त निवास झालं, पामबीच रोड झालं. आता चक्क ऐरोली विधानसभेतल्या एक जो मतदार आहे अजय माने म्हणून, ज्यांचं वडिलांचं नाव प्रभू माने, यादी भाग क्रमांक 243 वय वर्ष 22, नवी मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रातला मतदार आणि त्याचा घर क्रमांक आणि पत्ता काय? मुंबई महानगरपालिका. कुठे जाऊन हे शोधायचे मतदार? आणि हे घोळ दुरुस्त का होत नाहीयेत? एक एक BLO जर 5-5 वर्ष काम करतोय आणि 1200 मतदार यादीवर नुसतं मतदार आहेत, या सगळ्या मंडळींकडे जाऊन त्यांचा संपूर्ण पत्ता हा मतदार यादीवरती का नोंद होत नाही, हा आमचा मूळ प्रश्न आहे.
तुम्ही काही बोगस नाव वगळण्यासंदर्भामध्ये मागणी केली होती, त्यात काही यश आलेलं आहे तुम्हाला?
मला एक सुखद धक्का आहे की मागच्या वर्षी मी या पद्धतीचे 15,000 दुबार आणि 18,000 बोगस नावं यांचा संपूर्ण सेट झेरॉक्स काढून आणि पेनड्राईव्हमध्ये निवडणूक आयोगांना दिला होता. वर्षभराने का होईना मनसेच्या धसक्यामुळे असेल किंवा राजसाहेबांनी जो मतदार नोंदणी संदर्भातलं निवडणूक आयोगाला सतत विचारलेले प्रश्न असतील, त्यामुळे हा घोळ जो आहे त्याचं उत्तर त्यांनी दिले की आम्ही 4,000 नावं दुबार वगळलेली आहेत, 187 नावं आम्ही स्थलांतरित जी आहेत ती वगळलेली आहेत. मात्र अजूनही घोळ नाही आहेत का? तर असे अनेक घोळ आहेत. आम्ही उद्या शुक्रवारी 7 नोव्हेंबरला नवी मुंबईत वाशी येथे या संपूर्ण घोळांचं प्रदर्शन लावलेलं आहे. अमित ठाकरे स्वतः या जाहीर प्रदर्शनाचं उद्घाटन करणार आहे. मी भाजपाचे नेते जे कायम अधिकृत प्रवक्ते निवडणूक आयोगाचे असल्यासारखं आशिष शेलार उर्फ कुरेशी यांनाही निमंत्रण या माध्यमातून देतोय आणि निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी तर नक्की यावं, हवं तर स्वतःचे ID बाहेर काढावेत, आम्ही तुम्हाला ओळखत नाही या पद्धतीने दाखवू, आपण यावं आणि हे घोळ निस्तरावेत यासाठी उद्या प्रदर्शनाला आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.
विनायक पाटील, ABP Majha, Navi Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.